awazkasmadecha. विहिरीत पडलेल्या मोराला ग्रामस्थ आणि वन विभागाच्या प्रयत्नातून जीवदान. बागलाण तालुक्यातील मुळाणे येथील घटना. प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे हे ब्रीद खरं करून दाखवलं ते बागलाण तालुक्यातील मुळाणे येथील सतर्क नागरिकांनी आणि वन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी. गावालगतच्या जंगल परिसरात असलेल्या सुमारे एकशे वीस फूट खोल विहिरीत एक मोर पडल्याची घटना घडली. ही विहीर जुनी आणि अतिशय खोल असल्यानं आजूबाजूचे लोक धाडस करत नव्हते, पण अखेर स्थानिक निसर्गप्रेमी आणि वन विभागाच्या संयुक्त प्रयत्नातून या राष्ट्रीय पक्षाला सुखरूप वाचवण्यात यश आले. मोर विहिरीत पडल्याचं लक्षात येताच निसर्ग व प्राणीमित्र राकेश घोडे यांनी याची माहिती सटाणा वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ अमले यांना दिली. त्यांनी तात्काळ प्रतिसाद देत वनमजूर यांना घटनास्थळी पाठवले. विहीर खोल आणि पाण्यानं भरलेली असल्यानं मोर जीवाच्या झुंजीत होता. मात्र वेळेवर मदत पोहोचल्यानं आणि ग्रामस्थांची एकजूट झाल्यानं हा जीव वाचला. मोराला विहिरीतून बाहेर काढणं ही सोपी गोष्ट नव्हती. विहीर एकशे वीस फूट खोल, अंधारलेली आणि खडतर होती. मात्र भुरा पवार आणि विनोद जगताप या दोघांनी कोणतीही भीती न बाळगता स्वतःचा जीव धोक्यात घालून विहिरीत उतरले. दोघांचे धाडस आणि शौर्य कौतुकास्पद आहे. त्यांनी आपल्या कुवतीवर विश्वास ठेवत मनात प्राण्याविषयी प्रेम ठेवून मोराला जिवंतपणे बाहेर काढले. उपस्थित सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन केले. या बचाव मोहिमेत ग्रामपंचायत मुळाणेचे सरपंच संदीप निकम, भाऊसाहेब खरे, गणेश नाडेकर, भैया शिंदे, तुषार जगताप, भूषण देवरे, लक्ष्मण मोरे, राजू पवार, भूषण जगताप तसेच बागलाण वन विभाग, निसर्ग मित्र मंडळ आणि स्थानिक ग्रामस्थ सहभागी झाले होते. सर्वांनी एकत्र येऊन दाखवलेली ही एकजूट आणि निसर्गप्रेम समाजासाठी प्रेरणादायी आहे.